नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. नागपूरमध्ये पोलिसावर हल्ला करणाऱ्या जिहादी मानसिकतेच्या वृत्तीवर कडक कारवाई करा, हिंदुत्ववादी संघटनेचे निवेदन. जत प्रतिनिधी. नागपूरमध्ये पोलिसावर हल्ला करणाऱ्या जिहादी गुंडावर कडक कारवाई करावे यासाठी युवा नेते विकास बनपट्टे, शिवप्रतिष्ठानचे सुनील काका चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांना निवेदन देण्यात आलं. या दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नागपूरमध्ये जिहादी मानसिकतेच्या गुंडांनी तलवार व कुऱ्हाडीने महिला पोलीस कर्मचारी व वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्यावर हल्ला केला. त्यांच्यावर कडक कारवाई करावी, जेणेकरून परत असे धाडस करणार नाही. हिंदू समाज पण आंदोलन करतो, आपल्या मागण्या मांडतो. हिंदूच्याही भावना तीव्र असतात, पण हिंदू समाज कायदा कधी हातात घेत नाही. संविधान व कायदा सुव्यवस्था वारंवार पायदळी तुडवणाऱ्या जिहादींना संविधान व कायदा सुव्यवस्था मानावंच लागेल. सार्वजनिक जमिनीवर मजारी व थडगी उभी करणे, जमीन बळकावणाऱ्या गुंडावर कडक कारवाई करावी, जेणेकरून आपल्या भागातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील. महाराष्ट्रातील हिंदू समाज महाराष्ट्र पोलिसांच्या बाजूने असून या पुढील काळात पोलिसावर हात उचलणाऱ्या जिहादीवर कठोर शासन करावे अशी मागणी केली. यावेळी विकास बनपट्टे, विशाल पात्रुट, आकाश बनपट्टे, अजय भिसे, संतोष काळे, सोन्या बामणे, पांडू सोलंकर, विजय कांबळे, वैभव पवार, निखिल कलाल, संजय पात्रुट, युवराज पात्रुट, बापू सूर्यवंशी, बापू शिंदे, सागर चालक, शुभम कांबळे, रितेश जाधव, संतोष थोरात, प्रतीक संगपाल, विशाल पात्रुट, अभिषेक पात्रुट, प्रथमेश पात्रुट, विनायक लोणी, योगेश शिंदे, अमर जाधव, पवन कोळी उपस्थित होते. यावेळी बोलताना शिवप्रतिष्ठानचे सुनील काका चव्हाण म्हणाले की नागपूरमध्ये ज्या जिहादी वृत्तीच्या गुंडांनी पोलिसावर हल्ला केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी, जेणेकरून परत असे धाडस करणार नाही. आत्ताच त्यांच्या मुसक्या आवळणे गरजेचे असल्याचे शिवप्रतिष्ठानचे सुनील काका चव्हाण म्हणाले. तर युवा नेते विकास बनपट्टे म्हणाले की पोलीस हे दिवस रात्र जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. नागपूरमध्ये ज्या जिहादी गुंडांनी पोलिसावर हल्ला केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी व या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. महाराष्ट्रातील पोलिसाबरोबरच हिंदू समाज खंबीरपणे पाठीमागे उभा असल्याचे युवा नेते विकास बनपट्टे म्हणाले.
नागपूरमध्ये जे पोलिसांवर हल्ला झाला त्याचा आम्ही निषेध करतो.
निषेध करतो. काय बोला बरं.
महाराष्ट्र राज्याची उपराजधानी नागपूर येथे झालेल्या दंगलीमध्ये जो काही पोलिसावर हल्ला झाल्याचा निषेधार्थ व आपण पोलिसांच्या समर्थनात सकल हिंदू समाजाच्या.